आहा, नवीन नवीन फ्रॉक घातला.
खाना.
ए सुनेला ट्रोल नाही करायचं. वाढतात की नाही सबस्क्रायबर माझ्या बडबडण्यानी?
आद्या, आबा काय म्हणतायत?
म्हणू बाबाकडे.
कोण आहे?
दिसते.
आता झोपली होती ती पूर्ण. कोणाला?
आमच्यासोबत प्रियांकाचे आई बाबा सुद्धा येणार हे मनीमाऊसाठी सरप्राईज होतं, त्यामुळे एकदम खुश झाली ती. मग काय, पोचल्यानंतर मस्तपैकी इकडे तिकडे चालायला सुरुवात झाली सुद्धा. आम्ही जरा वेळ खरेदीचा प्रयत्न केला. प्रियांका, घे की काहीतरी.
699, तुळशीबागेत 100 रुपयाला मिळतं.
झालं, यांचे नियम आणि अटी काही वेगळ्याच असतात. मनीमाऊनी दरम्यानच्या काळात मम्मम केली आणि मग आम्ही सगळे ॲमेनोरा मॉलच्या फूड कोर्टला खाण्यासाठी गेलो. हा, या थाळ्या जरा जड होत्या, पण बाईसाहेब म्हणले आम्ही दोन दोन येते की घेऊन. मग आपल्या मनीमाऊ सोबत मी तिथेच असणाऱ्या एका झुकझुक गाडीमध्ये बसायचा निर्णय घेतला. खरंच आपल्या लहान मुलांसोबत असं भटकायचं म्हणलं की आपल्यालाही अगदी लहान झाल्यासारखं वाटतं. खरं सांगू का, बऱ्याच वेळेला आपलीच हौसमौज असते असं काही काही करायची आणि मग आपण त्या मुलांच्या नावाने ती करतो. काय एकदम बरोबर म्हणतोय ना मी?